नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आता मी गणपतीची आरती करून घेणार आहे. माझे सगळे कामं झाले, घरातल्या देवांची पूजा झाली आणि आता गणपतीची आरती करून घेणार आहे. त्यासाठी मी पहिले जास्वंदाच्या फुलाचा हार करून घेणार आहे. आणि आज आहे गौरी आवाहन, म्हणजेच महालक्ष्म्या बसतात. कोणाकडे गौरी आणि शंकरजीची स्थापना होते, परंतु आमच्याकडे महालक्ष्मीची स्थापना होतात. मी मांडत नाही, परंतु आमच्या घराच्या शेजारी महालक्ष्म्या बसवतात, तर ते तुम्हाला दाखवेल. आणि जास्वंदाच्या फुलाचा हार करून घेतल्यानंतर गणपती बाप्पाच्या डोक्यावर ठेवायसाठी गुच्छेदार जास्वंदाचं फूल हवं होतं, म्हणून माझ्या घरी जास्वंदाच्या झाडाला एकच फूल लागलं ते, तर ते तोडून आणायचे विसरले, तर ते आता तोडून आणणार आहे. नंतर मग आरती करून घेणार. हार घालून घेतला आणि माथ्यावर फूल ठेवलं. तर बघा गणपती बाप्पा किती छान दिसत आहे. त्यानंतर मी आरती करून घेतली आणि आता स्वयंपाक बनवून घेणार आहे. त्यासाठी अळूच्या वडीचा डाळ बनवणार आहे. त्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर अळूची पानं छान बारीक बारीक चिरून घेतली. त्यानंतर डाळीमध्ये शेंगदाणे, अळूची पान, टमाटर, मिरची सगळे टाकून घेतले आणि ते आता कुकरला लावून घेणार. कुकरच्या 4 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर ते फोडणी देणार. त्यासाठी कढईमध्ये तेल तापवून त्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर कांदा टाकला आणि त्यानंतर आपले बेसिक मसाले टाकायचे. धना पावडर, जिरा पावडर, थोडासा मसाला, हळद, तिखट, मीठ आणि टमाटर आणि मिरची आपण डाळीमध्ये शिजवून घेतले आहे, त्यामुळे ते काही टाकायची गरज नाही. ते सगळे टाकल्यानंतर थोडं पाणी टाकून सगळे मसाले शिजू द्यायचे आणि त्यानंतर डाळ फोडणी द्यायची. अशा प्रकारे डाळ फोडणी दिल्यानंतर मी गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर मी जेवण करून घेणार आहे. आणि अशा प्रकारे हा छोटासा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
Find the real, find the real me.